आपण पाहत आहात Sangharshyan न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. समस्त धनगर समाजाकडून कोल्हापूर जिल्हाधिकारी यांना निवेदन. समस्त धनगर समाज यांच्या वतीने कोल्हापूर जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात असे नमूद करण्यात आले आहे की धनगर ST आरक्षणाची अंमलबजावणी करण्यासाठी आणि जालना येथे आमरण उपोषण करणारे दीपक बोराडे यांना पाठिंबा देण्यासाठी समस्त धनगर समाज कोल्हापूर जिल्हा कार्यालय येथे एकवटला होता. यावेळी जिल्हाधिकारी यांना समाजाच्या वतीने लेखी स्वरूपात निवेदन देऊन समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न तातडीने मार्गी लावावा अशी मागणी प्रशासनाकडे केली. यावेळी उपस्थित मान्यवर बबन रानगे, संतोष कोळेकर, राजेश तांबवे, संजय पटकारे, संजय वाघमोडे, डॉक्टर विजय गोरड, संपत रुपणे, डॉक्टर संदीप हजारे, दत्ता बोडके, अमोल गावडे, संदीप हजारे, कैलास काळे, शहाजी शिद, रावसो रानगे, शिवाजीराजे रानगे, मेघना गावडे, सीमा झोरे, योगिता घुले, अमर पुजारी, सिद्धू दिवटे, प्रकाश गोरड, संजय काळे, सागर बोडके, लिंबाजी हजारे, राघू हजारे, बबलू फाले, अमर पुजारी, दीपक ठोंबरे, राजू पुजारी तसेच इतर पदाधिकारी उपस्थित होते. Sangharshyan न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.